छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. शुभ हस्ते हा पांडे साहेबांचा सत्कार होतोय. नाव आहे का प्रकाशजी नकुल पाटील. अनमोल रत्न म्हणजे शांतारामजी मोरे साहेब, की सर्वसामान्य माणूस सुद्धा विधानसभेमध्ये पोहोचू शकतो.
विचार ऐकणारा बरेच दिवस झाले आपला संवाद नाही झाला आणि तो संवाद ऐकायला आज इथे लोक आले.
यांच्या माध्यमातून पंचायती आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. नक्कीच पाटील साहेब, नाईक सरनाईक साहेब, आपण
शिलोत्रे, रोहित म्हात्रे, अमोल पवार
जाहीर प्रवेश होतोय.
हे उबाठा गटातून आपल्या युवा सेनेमध्ये
त्यांच्या माध्यमातून सुद्धा ग्रामपंचायत किरवली, ग्रामपंचायत चावे होतोय. प्रकाश भुईर सामाजिक कार्यकर्ते,
प्रवेशात स्नेहभोजन होणार आहे. स्नेहभोजन केल्याशिवाय कोणी.
किरवली, अंबाडी, किरवली, चावे आणि शिवसेना शाखा असनोली सुदामजी गडग यांचं सुद्धा खूप सहकार्य लाभलेलं आहे. पण गणेशपुरी गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून.
अजून पब्लिक गेली, फार थोडी पब्लिक राहिली. शेवटी ते आले आणि म्हणाले का हे माझे खरे श्रोते आहेत. तसे साहेब.
म्हणजे आजचा जो ग- कार्यक्रम आहे युवा सेना अ, शिवसेना जो अ, पूर्वेश सरनाईक आणि त्यांचा जो Maharashtra भर दौरा आहे, अ, त्या दौऱ्याची सुरुवात आज भिवंडी ग्रामीणच्या अ, मतदारसंघातून अ, सुरुवात केलेली आहे. आणि अ, हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच आहे का बऱ्याच अ, दिवसापासून किंवा बऱ्याच व- वर्षापासून, दोन तीन एक दोन वर्षापासून अ, कधी अ, एवढा मोठा आपण कार्यक्रम केला नव्हता आणि अ, युवा सेनेच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी अ, विधानसभेच्या जे इलेक्शन आहे, म्हणजे आता आचारसंहिता संहिता कधीही लागू शकते, म्हणजे युवा सेनेला चार्ज करण्यासाठी हा युवा सेनेचा जो मेळावा आहे या ठिकाणी आपण अ, भरवला आणि अ, बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या मा संख्येने या ठिकाणी युवा सैनिक आणि शिवसैनिक उत्साह खूप चांगला आहे.
काय उत्साह दिसतो?
म्हणजे अ, एवढ्या वर्षाची अ, पडलेली मरगळ जी आहे ती आपल्या या कार्यक्रमामध्ये सर्वांना दिसून आली आणि सर्व युवा सैनिक असतील, शिवसैनिक असतील, या सभेच्या नंतर सर्व कामाला लागतील आणि पुढची जी विधानसभा आहे दोन हजार चोवीसची ती पुन्हा एकदा आपल्या भिवंडी ग्रामीणवर भगवा फडकवण्याची अ, ही नांदी आहे असं समजलं तर काही गैर नाही.